नमस्कार श्रोते हो ऍडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत ऍडव्हान्स आयुर्वेदाचे मधुमेह सल्लागार डॉक्टर गिरी आपल्या बरोबर आहेत नमस्कार डॉक्टर हे आपल्याला वाढताना दिसून येतात म्हणजे संधिवात असू दे ऍसिडिटी असू दे त्या ऍसिडिटीचं नंतर नंतर रूपांतर अल्सरमध्ये होतं किंवा बीपीची औषधं घेऊन सुद्धा नंतर अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येतं हे सगळं का होतं याचं नेमकं कारण काय आहे आणि आयुर्वेदाचा यामागचा विचार काय आहे कसं आहे की एखादी गोष्ट बरोबर ना दिसायला वेगळी असते पण त्याच्या मागची कारण वेगळी असतात तर ऍसिडिटी वाढते असं म्हणतो प्रत्येक वेळेला ऍसिडिटी वाढली मग आपण काय करतो गोळी देतो ऍसिडिटी कमी करतो पण खरंच गोळी म्हणजे ऍसिडिटी कमी करून फायदा होतो का हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे कारण आयुर्वेदानुसार सांगितले की त्या ठिकाणी क्लेदक कप नावाचा कप असतो म्हणजे तुम्ही जे काही खाता त्याला पूर्णपणे म्हणजे म्हणतो ना की ओलं करणं किंवा त्याला एक सॉफ्टनेस देणं आणि मग मग तो अग्नि जो काही ऍसिड येतो ते त्याला पचवू शकतो पण जर का त्याला सॉफ्टनेस दिलाच नाही ते सगळं ड्राय, ड्राय असेल आणि त्याच्यामध्ये ऍसिड जर का मिक्स केलं तर ते पचणार नाही आणि ऍसिडिटी सुद्धा वाढेल तर अशा वेळेला ऍसिडिटीवर काम करण्यापेक्षा सुद्धा बरोबर ना क्लेद कप जो काही कमी झालेला आहे म्हणजे जे काही तिथे मॉइश्चर कमी झालेलं आहे त्याच्यावर काम करणं गरजेचं असतं आणि ते केलं तर ऍसिडिटी मुळापासून जाईल अन्यथा टेम्पररी फायदा होतो पण आपण बघतो फ्युचरमध्ये अल्सर अगदी खरे। श्रोते हो डायबिटीस संधिवात कॅन्सर वाताचे व वा पित्ताचे विकार अशा अनेक प्रकारच्या नोणी आणि अॅडव्हान्स आयुर्वेदा यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय शिबिर मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी या ठिकाणी डायबेटीस हार्ट किडनी कॅन्सर मणक्याचे आजार संधिवात पित्ताचे व वा वाताचे विकार इत्यादी आजारांवर नाडी परीक्षण करून उपचार केले जातील लक्षात ठेवा मंगळवार दिनांक एकवीस जाने जानेवारी रोजी अहिल्यानगर मध्ये वैद्यकीय शिबिर अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस एट फोर एट फोर झिरो सिक्स वन झिरो टू फाईव्ह डॉक्टर गिरी मग आयुर्वेद प्रत्येक वेळेला काय सांगतं की आजार वाढू नयेत म्हणून मुळापासून बरं करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे म्हणजे बेसिकली जसं म्हणतो ना की मूळ कारण शोधलं गेलं पाहिजे हा? म्हणजे आपण बघतो की चेस्ट पेन होतं आता चेस्ट पेन झालं गेलं की आपण हार्ट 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 करतो बरोबर ना पण ऍक्च्युली त्या ठिकाणी अवलंब कफ आहे आयुर्वेदानुसार म्हणजे शेवटी तुमचं काय होणार आहे हार्टचं पंपिंग होणार आहे लंग्सचं सुद्धा पंपिंग होणार आहे आणि हे जे अवलंब कफ आहे ते तुमच्या लंग्सला सुद्धा आणि हार्टला सुद्धा काय करत असतात नरिशमेंट देत असतात आणि जर का हे अवलंबक कप जर का पातळ झालं फार बरोबर की नाही तर ते न्यूट्रिशन देऊ शकणार नाही मग हार्ट वीक होईल मग त्यामुळे तिथे पेन्स क्रिएट होतील किंवा जर का म्हणजे ते फार घट्ट झालं इस्कॉसिटी त्याची वाढली बरोबर ना तर मग हार्टला पंपिंग करायला प्रॉब्लेम येईल प्रेशर द्यावं लागेल चेस्ट पेन क्रिएट व्हायला लागेल बरोबर की नाही आणि मग चेस्ट पेन क्रिएट व्हायला लागेल मग ते पंपिंग करण्यासाठी प्रेशर वाढेल आणि मग तुम्ही नुसतीच प्रेशर कमी होण्याची गोळी देऊन नाही होणार मग अशा वेळेला अवलंबक कफावर का काम करावं लागेल तुमचे जे काही जॉईंट पेन असतात या ठिकाणी तुमचे श्लेष्मक कफ असतो बरोबर की नाही सर्व जॉईन्ट तो काय करत असतो वंगन देत असतो तुम्ही जॉईंट पेन झाली की नुसतीच पेन किलर घेत राहता मग तिथलं वंगन हळूहळू कमी होत जातं आणि आपण बघतो मग नंतर गुडघा बदलायची सुद्धा पाळी येते की इतर जॉईंट्स वाकडे होण्याची पाळी येते म्हणजे अशा ज्या वेगवेगळ्या प्रकारचे जे मेनली म्हणतो ना की डायग्नोसिस आहेत ते जर का आपण प्रॉपर वेनी जर का गेलो तर आपण आजारांच्या मुळापर्यंत पोहोचतो आणि आजार मुळापासून बरा करता येतो त्यामुळे निरोगी जीवन पाहिजे असेल तर आयुर्वेदाला पर्याय नाही श्रोते हो डायबिटीस संधिवात कॅन्सर वाताचे व पित्ताचे विकार अशा अनेक प्रकारच्या नोणी आणि ऍडव्हान्स आयुर्वेदा यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर मध्ये वैद्यकीय शिबिर मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी या ठिकाणी डायबेटीस हार्ट किडनी कॅन्सर मणक्याचे आजार संधिवात पित्ताचे व वाताचे विकार इत्यादी आजारांवर नाडी परीक्षण करून उपचार केले जातील लक्षात ठेवा मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी अहिल्यानगर मध्ये वैद्यकीय शिबिर अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस एट फोर एट फोर झिरो सिक्स वन झिरो टू फाईव्ह पुण्यासाठी भेटूयात ऍडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात डॉक्टर विद्याधर गिरी यांच्यासह तोपर्यंत नमस्कार नमस्कार